पंढरपूरला पायी जाणाऱ्या वारकरी दिंडीला दादाराव पाटील ढगे यांच्या हस्ते नारळ फोडून दाखवला झेंडा. भोकर विधानसभा मतदारसंघातील मुदखेड, अर्धापूर, भोकर या तीन तालुक्यातील दोनशे ते तीनशे वारकरी महिला पुरुष पायी दिंडी पंढरपूरला दिनांक चोवीस जून सोमवार रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या श्री सत्य गणपती मंदिर देवस्थान दाभड तालुका अर्धापूर येथून रवाना झाले आहे. या पायी जाणाऱ्या वारकरी दिंडीला दादाराव ढगे पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून भगवा झेंडा दाखवून रवाना झाले आहे. भोकर मतदारसंघातील तिरकसवाडी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा कैलासवासीय तुकारामजी बापू आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रवाना झाली आहे. भोकर विधानसभा मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या युवा नेत्या इंजिनियर कुमारी दामिनीताई यांचे वडील दादाराव पाटील ढगे यांनी तिरकसवाडी येथील एक वारकरी पायी दिंडी पंढरपूरला पाठवली आहे. दादाराव ढगे पाटील यांच्या वतीने भोकर मतदारसंघात नेहमी सामाजिक कामे केली जातात. सोमवारी अर्धापूर तालुक्यातील श्री सत्यगणपतीची विशेष महाआरती करून वारकरी पंढरपूरला रवाना झाले आहेत. यावेळी वसंत नाईक चितगीर तांडा, रंगराव नाईक, रमुनाईक तांडा, छत्रपती पाटील, राजे गोरे, देवीदास नाईक, साहेबराव चव्हाण फुलवाडी तांडा यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.